मुनीचं झाड मोठं, पण हे जळून गेलं आता बघा. याला काही लिंब येत नाही काय नाही दोन तीन वर्षापासून. आणि एवढे लिंब यायचे ना याला, एवढे गज भरायचो, एवढं झाड एवढे मोठे पिवळे असे लिंब असायचे. पण काही लोकांनी काय केलं काय माहिती, त्या झाडाला आले आणि लिंब तोडून घेऊन गेले. त्यापासून जे लिंब नाही आले याला तर लिंबच येत नाहीत एवढे मोठे. तिकडे पण एक लिंबूनी झाड होतं मोठं, तिला पण लई यायचे. असे लोक काही पण करतात. आणि त्या लोकांनी त्यांचं नाव नाही सांगायचं आपल्याला. त्या लोकांनी लिंब नेल्यापासून आपल्या झाडाला लिंबच येत नाहीत, जळून गेल्या दोन्ही लिंबण्या जळून गेल्या. नाहीतर एवढे लिंब यायचे, खाली सडा पडायचा, फेकून द्यायचे, सडून जायचे. पण आता बघायला एक लिंबू नाही येत त्याला, असं झालेलं आहे. असे लोक असतात. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. आता वाजले साडेपाच, चहा वगैरे नाही झाला अजून, करायचं आहे. पण चला आता बाजरी रेडा करायला जायचं आहे जरा तिकडं. ठीक आहे, वडील चाललेत पुढं.
वायर पाय हा
हा वायर पाहते ना, ते म्हणते चला बाजरी रेडा करून येऊ. म्हणलं चला, कशी आली बाजरी काय बघायला चालले. ते चालले पुढं, मी चालले पाठीमागं.
दोन खुरपण्या झाल्या तरी
किती खुरपण्या केल्या, किती खुरपण्या केल्या?
हा दोन चपला ते बाहेर नको देऊ.
नाही नाही वायरावर नाही. चांगल्या आल्यात ना तुरी.
दोन दोन महिने होऊन गेले ना मग त्यांना.
हा
आम्ही काय तीन वारतात एक खुरपणी काय बायाला आल्या केली, परत दुसरी केली पाळी घातल्यावर.
मांजर आली आपल्यासोबत, मांजर आली ना.
हा ती येते ती काय ती संगत असती.
चल ग. हा चल चल चल. चारी बाजूने अशीच बाजरी आली का?
पाय ना आता तू, मी कशाला खरं सांगू, मी काय सांग.
हा भारी आली ना. या साईडने तर दिसती चांगली.
हा मग चौकून सारखीच आहे.
हा
असं कडेने पाच पाच जाऊ कुठल्या पा
कडी नाही इकडून का इकडून बांधानी वरून वाघ बीग नाही ना?
असं जाऊ ना. हा पाय बर का
<laughs> वाघ बीग आहे का?
बघत का नाही
<laughs> आणि बाजरी तर लयच भारी आली.
वावरात काडी फिडी का
नाही नाही निर्मळ आहे वावर, गवत नाही.
त्या इथं पाच चार पाच फडक्या परत राहिल्या, म्हणजे दुसरी खोडपणी झाली त्याला.
इथं बघा, इथं लय भारी आल्या तुरी आहे बघा इथं इकडं
हा मग बाजरी पाहिजे ना बरी का.
बाजरी तर लय भारी आली ना. हात नाही पुरणार बाजरीला, एवढे उंच गेली.
साडेसहाशेची पिशवीच आणली होती बाई ही.
हे बघा कणीस मोठ्या मोठ्या एवढले अशी भारी आली सगळे, सगळे सारखे.
आता हे सारे सारखेच होते ना कणसं आहे का? हा
बाजरी भरल्यावर लय भारी दिसन, भारी आली इथं तर लय बापरे बापरे, इथं लय भारी आली.
म्हणे चाल का नाही तर कॅनपट तर मा दोन वर्षासारखं झालं असतं. कॅनपट नुसतं काढलं ना.
हा केण्याचं गवत लय होत असतंय, केण्याचं गवत होतं लय.
हा हे कॅनपट उचलू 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 फेकले.
हा मग
चला मी पुढं होतो. चाल हा चल ना माझ्या मागे चारी कोपरे पाहू ना काय आपलं काय कोणाचं काय भेव
चालायचं इथून. आणि गवताला लय काट्या याच्यात नका अडचणीत येत जाऊ,
का तर नाही, का तर नाही, कुठं नाही, काय नाही.
पण अडचण आहे ना जास्त इचू काट्याचं.
काय काय आहे नाही, परमेश्वर आहे आपल्याला. काय करते देव बाप्पा आहे ना, अडचण काय करते.
एकच नंबर बाजरी आली, काय बघायचं नाही बाजरीला. चल ग म्हणे.
चाल एक बरं आहे का?
हम्म मस्त एकदम एक नंबरच. हळू खाली बघा,
कण गवत आहे काय
चांगली, काय बघायचं नाही बाजरीला.
हां
माणूस दिसत नाही बाजरीत. हे एवढ्या डोक्याच्या वर गेली
लोकाला म्हणलं का माणूस लोक फुगीरपणा म्हणते.
काय.
हा नाही लोक म्हणते फुगीरपणा काय करत एक त्याचा अर्थ होतोय का नाही?
चालले पुढं वडील. नाही नाही लोकांचं काय,
अरे तरी माया कोण मोठं राहिले काय ना.
हा वाळून गेलं ते गवत आता.
हा घेतो खात्यांचे पाय बाबा तू पैसे
लय भारी बाजरी. हम्म पण काढायच्या टायमाला कसं आहे आता बाजरी काढायला?
आता काढायचं आम्हाला देव कोण नाही उगतं पिकती मग आता काय करायचं आम्ही?
हा
हो
उगतीच द्यावं लागेल काढायला. चल ग.
चाल नाना बाई.
कशी आली भावानं बहिणीनं बाजरी, भारी एक नंबर आली बाजरी, लय मस्त आली. आणि तुरी पण लय छान आल्यात. करतेत मेहनत, पैसा पाणी नसला पाणी नसला तरी शेतीला याच्याकडून त्याच्याकडून घेऊन करतेत. मस्त आले पीक सगळं, बाजरी तुरी चांगल्या आल्यात, मस्तपैकी आल्यात.
अशा आयुष्यातही कधी बाजरी नाही आली.
नाही नाही लय भारी. ही काय बाजरी एकदम भारी आली, छान आली, एकसारखी आली सगळी.
सुरकाबाईला सांगा बरं का.
हा सुरकाबाईला सांगते.
हो फोटोत कशी दिसते मला.
ही काय लय भारी दिसती,
हां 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 ते उये.
लांबवर दिसती. ही काय इकडे पण पुढं जे जिथवर बघा तिथवर एकदम म्हणजे सारखी प्लेनच दिसती, लय भारी आली.
हो
चला ग म्हणे, चल म्हणे.
हां याच्यात त्या
हां चला. लय बाजरी भारी आली, एक नंबर आली यावेळेस. बरं झालं ना, दोन तीन वर्ष झाले ना बाजरीच नव्हती पेरली, तुरीच होत्या सारख्या सारख्या तुरी.
त्या माळ्याने पेरली होती तेव्हा ती झाली ती आपला सहा गोण्या का सात गोण्या सहा.
हा तेवढी त्याला लय दिवस झाले.
चार दोन चार वर्ष झाले
हां चला सगळ्या बाजरीला येडा केला वावराला सगळ्या मस्तपैकी, खूप छान मस्त आले बाजरी तुरी छान आल्यात एकदम.
आणल्यात बाबा आता ते.
आणल्यात, कष्ट केल्यावरच भेटते, फुकट नाही भेटत.
हो
कष्ट करावं लागते, त्याची मेहनत घ्यावं लागती, फुकट होत नाही काही. दोन पैसे खरचल्याशिवाय चांगला माल येत नाही, आहे का नाही दादा?
मग
मग
एवढ्या बाय एक सुपल्याची ही सुपल्याची गोणी पेरली खाली.
पेरली होय हां खाली, म्हणूनच आलंय ना मग चांगलं.
हा
काय बघायला याला जागाच नाही ना.
आणि हिरेची गोणी एक मारली आणि खुरपणी केली.
हिरेशी मारली एक आणि खुरपणी केली, आणि काय पाहिजे अजून?
आता हे तो हातात असेल बघ.
द्या इकडे गवत माझ्याकडं द्या, भारी आलं एकदम, काय बघायचं नाही त्याला.
हां मी याला हां मग म्हणलं आता लेकराला दाखवते परत मग पाहायला पाहिजे ना मग
हा हा मग
स्वतः मला नाही आला मला चल पाहायला बाई.
केलं तर होतंय, नाही केलं तर होतंय, नाही केलं तर होतंय का?
हा
केलं तर होतंय, कष्ट केलं तर होतंय ना.
ते तर आहे, ते तुला माहिती आता. तो एक साल केलं तर कष्ट केलं ते तर मिळत आहे.
हा मग मग फुकट नाही होत
बाबा
कोणची गोष्ट. शेती करायची म्हणल्यावर पैसा लागतो, पैसा खरचला, मेहनत घेतली, कष्ट केले तर पीक बघायला भेटतंय, असं असतंय ना.
तुरखाला म्हणलं होतं आम्हाला पाच हजार दे, तो तुरीवर देऊन टाकू बाई.
तर चला एकदम छान आलंय, वडिलांनी मस्त शेती पिकवली आहे, तुरी वगैरे छान आलेल्या आहेत.
म्हणजे ती तिची आईच म्हणली होती दे बाई आम्हाला पाच हजार, आम्ही तुरीवर तो देऊन टाकू बाबा, आम्ही नाही ठेवायचं.
शेंगा नाही आल्या अजून, शेंगा येतील नंतर, पण चांगल्यापैकी पीक आलेलं आहे आणि बाजरी वगैरे एकदम मस्त आलेली आहे. तर चला कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि आज पूर्ण वावराला चक्कर मारला माझ्या वडिलांनी आणि मी मस्त.
म्हणला का बाई तुम्ही आता लता बाई कशाला म्हणलं जाऊ दे, नाही म्हणती तर राहू दे.
तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला काय.